जालन्यात काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम करता करता मी थांबलो होतो. जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचं वक्तव्य. या विधानसभेत ब्लॅकमेलिंगचे धंदे होऊ लागले आहेत गोरंट्याल. आज दिनांक एकोणीस जुलै रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम करता करता मी थांबलो होतो असं वक्तव्य जालन्याचे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलंय. जालन्यात आयोजित एका कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित करताना ते बोलत होते. यावेळी त्यांनी या विधानसभेत ब्लॅकमेलिंगचे धंदे होऊ लागले आहेत असा आरोपही केलाय. तसेच खासदारांकडे द्यायला काही खजाना नाही असं म्हणत जालन्यात काँग्रेस जिवंत ठेवण्याचं काम करता करता मी थांबलो होतो असं वक्तव्य गोरंट्याल यांनी यावेळी केलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता चर्चेला उधाण आलंय.
ठेवली. निश्चित एक चांगला काम त्याच्यामुळं होत आहे. काँग्रेस जिंदा ठेवण्याचं जे काम मी करत करत असताना थकलो होतो, त्याला पाठीशी घालण्याचं काम कल्याणराव काळेने केलं. निश्चित आहे भास्करराव, आपण भास्कररावने फार अभ्यासपूर्ण सांगितलं की विधानसभात काय होतं आणि मारामारी होती. राम मनोहर लोहिया जेव्हा एकदा त्यांचं भाषण होतं लोकसभेमध्ये, नेहरूजींना त्यांनी सांगितले, हिंदीमध्ये सांगितले, नेहरूजी अगर देश में विपक्ष कम कुव्वत हो जाता है, देश में विरोधक कम कुव्वत हो जाता है, तो लोकसभा और विधानसभा में मारामारी होने वाली है. आणि निश्चित आता हा सुरू झालेला आहे. आणि आजकाल लोकांचा फॅशनच झाला. मी राजेश भैया असेल, कल्याण असेल, विधानसभात आम्ही भास्करराव मतदारसंघाचे प्रश्न घेऊन बोलायचं, जालन्याचा पाण्याचा प्रश्न घेऊन बोलायचं, मेडिकल कॉलेजबद्दल बोलायचं, रस्त्याबद्दल बोलायचं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल बोलायचं. पण हल्ली तर फॅशनच झाला. तू मेरे को जमीन दे रहा क्या, नहीं तो मैं विधानसभा में तेरे को उठाता, तू मेरे खिलाफ बोलता क्या, मैं तेरे विधानसभा में बोलता क्या. आणि हे ब्लॅकमेलिंगचे धंदे आता या विधानसभात होऊ लागले. दुर्भाग्य आहे, तीन तीन साडेतीन तीन लाखांचा लोकांचे तुम्ही प्रतिनिधी असताना आधी चिल्लर गोष्ट करणे म्हणजे तुम्ही तुमच्या लोकांनी जे निवडून दिला त्यांचा मताचा तुम्ही गैरवापर केला या मताचा मी निश्चित ही ठीक आहे, आम्ही काही घाबरणार नाही, उद्या बंब फोडणारच आहे मी, पण एक चांगला काम खासदार साहेब करतात. इथे आलेले सर्वांची अपेक्षा आहे की ज्या ज्याने तुम्हाला मदत मतदान केलं, कोणाला जिल्हा परिषदचं तिकीट पाहिजे, कोणाला पंचायत समितीचं तिकीट पाहिजे, कोणाला नगरपालिकाचं तिकीट पाहिजे, अशी अपेक्षा लोक घेऊन येईल आलेले आहेत. आणि लोकांना वाटतं की त्याच्या मतदारसंघात काम झाले पाहिजे.
राज्य सरकार आपली नाही, दिल्लीमध्ये आपली सरकार नाही, पण खासदार साहेबांनी काहीतरी दिलं पाहिजे अशा लोकांची अपेक्षा आहे. पण खासदार साहेबांकडे काही असा काही म्हणजे खजाना नाही आहे, त्यांना एक लिमिट आहे, त्यांनाही एक काही लक्ष्मण रेखा आहे. पण माझे खासदार साहेबांनी एवढंच म्हणतो की आपला जे खजाना आहे ते मंदिरमध्ये जसा प्रसाद भेटतो तसा सर्वांना पण द्या. फक्त आपला जयप्रकाश चव्हाणच आहे असा समजून सर्वांना द्या तुम्ही. आम्ही जे यादी बघतो की आम्ही भास्कर आंबेकर असेल, आम्ही साहेब द्या आमच्या लोकांना, आपण हो देतो. पण आम्ही जे बघतो, काल मला एक राजूरचा कार्यकर्ता फोन आला होता, फोन आहे, त्यांनी सांगितले साहेब मी कल्याणराव काळेला बोलून त्यांचा सत्कार करतो, तुम्ही आम्हाला हो नक्की येतो. मला काय कार्यक्रम ठेवलं नाही, त्यांनी आम्हाला खासदार निधी दिला म्हणून आम्ही त्याचा प्रोग्राम ठेवला. मला वा लकी मॅन रे तू, रे एवढा तुझा तो हार आणि शाल घेऊन मी सत्कार करणार, तुला खासदार फंड भेटला आणि आम्हाला आतापर्यंत भेटलं नाही. अशी अवस्था तुम्ही येऊ देऊ नका. निश्चित ही जालनेकरांकडून तुमची फार अपेक्षा आहे, आपण ते पूर्ण करा. मी माफी मागतोय की मला हायकोर्टाचा वकिलाचा माझ्या तीन वाजता बैठक आहे, म्हणजे दोन वाजता बोललो, मग त्याला एस एम एस पाठवलं की तीन वाजेपर्यंत येतो. आम्ही आपण तुमचा सत्कार करून इथं जाण्याचा पण ह्या दिवशी आम्हाला परवानगी द्या आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.